छत्रपती संभाजीनगरमध्ये मशाल पेटण्याची तर जालन्यात कमळ फुलण्याची चिन्ह आहेत असं आम्ही नाही तर लोक म्हणायला लागलेत. याची स्थानिक पत्रकारांकडून चौकशी केल्यावर आम्हाला काय काय जाणवलं तेच तुमच्यासमोर मांडतोय. त्यामुळं हा काही एक्झिट पोल नाही किंवा अंदाज नाही, फक्त लोक काय म्हणतायत ते आम्ही तुम्हाला सांगणार, त्यावरून तुम्ही तुमचा अंदाज लावा. या व्हिडिओतून आपण बोलणार आहोत छत्रपती संभाजीनगर आणि जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल. आता सुरुवातीला माहिती घेऊयात छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाबद्दल. मतदानाची शेवटची आकडेवारी हाती आली तेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये साठ पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान झालं होतं. गेल्या लोकसभेत हीच आकडेवारी त्रेसष्ट पूर्णांक चाळीस टक्के इतकी होती. म्हणजे सध्या तरी संभाजीनगरमध्ये मतदान कमी झाल्याचं चित्र आहे. असं असलं तरी मतदानाची अंतिम आकडेवारी आल्यावर यामध्ये एक दोन टक्क्याचा फरक दिसू शकतो. सध्याची मतदानाची टक्केवारी कमी दिसत असली तरी मतदारांच्या संख्येत मात्र जवळपास पंचेचाळीस हजारांची वाढ झाल्याचं पाहायला मिळालंय. विधानसभा मतदारसंघानुसार विचार केला तर यावेळी संभाजीनगर मतदारसंघात सर्वात जास्त मतदान झालंय ते वैजापूर विधानसभा मतदारसंघात, तर सर्वात कमी मतदान झालंय संभाजीनगर पूर्वमध्ये. आता विधानसभा निहाय आकडेवारी पाहिली तर संभाजीनगर मध्यमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, संभाजीनगर पूर्वमध्ये सत्तावन्न पूर्णांक सहासष्ट टक्के, संभाजीनगर पश्चिममध्ये साठ पूर्णांक सोळा टक्के, गंगापूर विधानसभेत एकसष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, कन्नडमध्ये बासष्ट पूर्णांक पस्तीस टक्के, तर वैजापूर विधानसभेत सर्वाधिक चौसष्ट पूर्णांक चार टक्के मतदान झाले. आता मतदानाच्या दिवशी दिवसभर नक्की काय काय घडलं तर या लोकसभा निवडणुकीदरम्यान संभाजीनगरमध्ये सकाळी पंचवीस मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याची बातमी समोर आली. पण प्रशासनाकडून बिघाड झालेल्या मशीन तात्काळ बदलण्यात येऊन मतदानाला पुन्हा सुरुवात झाली. अजंडोल इथल्या मतदान केंद्रावर देखील ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्यानं भर दुपारी मतदारांचा तासभर खोळंबा झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही मतदारसंघात मतदारांची नावं यादीतून गहाळ झाल्यामुळं अनेक ठिकाणी मतदारांनी आपला संताप व्यक्त केल्याचं देखील पाहायला मिळालं. आता मतदानानंतर इथं लोक काय म्हणतायत तेही पाहूयात. संभाजीनगरची निवडणूक होती चौरंगी. शिंदे सेनेकडून अगदी शेवटच्या क्षणी इथून कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरेंना तिकीट देण्यात आलं होतं, तर ठाकरे सेनेकडून इथं निष्ठावंत चंद्रकांत खैरेंना तिकीट मिळालं होतं. एम I am कडून विद्यमान खासदार जलील यांनाच उमेदवारी मिळाली होती, तर वंचितनं इथून अफसर खान यांना मैदानात उतरवलं होतं. पण वंचितचा शिक्का यावेळी काही चालला नसल्याचं लोक सांगतायत. यावेळी खरी लढत ही पाहायला मिळाली आहे ती भुमरे, खैरे आणि जलील यांच्यामध्येच. या निवडणुकीत मुस्लिम आणि दलित मतांचं खैरे आणि जलील यांच्यात विभाजन झाल्याचं बोललं जातंय. शिवसेनेचा परंपरागत मतदार खैरेंच्या बाजूने उभा राहिल्याचं चित्र आहे, तर जलील यांच्या प्रचारामुळं त्यांच्या मागे सर्वधर्मीय सुशिक्षित मतदार होता अशा चर्चा आहेत. संभाजीनगरच्या ग्रामीण भागात मात्र जरांगे फॅक्टरमुळं मशालीकडे मतदान वळल्याच्या चर्चा आहेत. पण जरांगे पाटील आणि संदीपान भुमरे यांच्यात मानलेल्या मामा भाच्याचं नातं असल्यामुळं जरांगे फॅक्टरचा त्यांना किती फटका बसेल याबाबत अनेकांना शंका आहे.
आता विधानसभानुसार या गोष्टी समजून घ्यायच्या झाल्या तर संभाजीनगर मध्यमध्ये दलित आणि मुस्लिम मतं जास्त असल्यामुळं इथं खैरे आणि जलील यांच्यात या मतांची विभागणी झाल्याचं बोललं जात आहे. यासोबतच या विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे आमदार असले तरी इथला शिवसेनेचा परंपरागत मतदार खैरेंच्या पाठीमागं उभा राहिल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे संभाजीनगर मध्यमधून मशाल पेटण्याची चिन्ह दिसत आहेत. संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघात मात्र भाजपच्या नेत्यांनी भुमरेंना म्हणावी तशी साथ दिली नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं संभाजीनगर पूर्वमध्ये खैरेंना फायदा झाल्याचं सांगण्यात येत आहे. संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघात संजय शिरसाट यांनी लावलेल्या जोरामुळं भुमरे रेसमध्ये आहेत असं सांगण्यात येत आहे. पण उद्धव ठाकरेंना मिळालेल्या सहानुभूतीमुळं सामान्य शिवसैनिक भुमरेंच्या पाठीमागे किती आहे याविषयी शंका व्यक्त केली जाते. त्यामुळं इथं खैरे आणि भुमरे यांच्यात लढत पन्नास पन्नास टक्के असल्याचं लोक सांगतायत. ग्रामीण भागातील गंगापूर विधानसभा मतदारसंघात अंबादास दानवेंनी ताकद लावल्यामुळं गंगापूरमधील मतदार खैरेंच्या पाठीमागं उभे राहिल्याच्या चर्चा आहेत. दानवेंनी शेवटच्या क्षणी केलेल्या आक्रमक प्रचारामुळं गंगापूर विधानसभेचे चित्र बदलल्याचं बोललं जात आहे. यासोबतच गंगापूरच्या स्थानिक भाजप नेत्यांनी भुमरेंचा प्रचार केला नसल्याच्या देखील चर्चा आहेत. यानंतर वैजापूर विधानसभेत मात्र भुमरे पुढं असल्याचं बोललं जात आहे आणि याच मतदारसंघात सर्वाधिक मतदान झालेलं आहे. उमेदवारी मिळण्याच्या आधीपासूनच वैजापूर मतदारसंघात भुमरेंनी केलेला प्रचार त्यांच्या पथ्यावर पडल्याचं बोललं जात आहे. तसंच शिंदे सेनेनं इथं चांगलीच फिल्डिंग देखील लावली होती, त्यामुळे वैजापूरमध्ये भुमरे पुढं असल्याचं बोललं जात आहे. कन्नड विधानसभेत मात्र ठाकरे गटाच्या खैरेंना कल दिल्याचं बोललं जात आहे. कन्नड विधानसभेचे ठाकरे गटाचे आमदार उदयसिंह राजपूत यांनी इथं लावलेली ताकद आणि ठाकरेंना मिळालेली सहानुभूती या बळावर कन्नड विधानसभा खैरेंनी मारल्याचं बोललं जात आहे. मात्र कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हे देखील अपक्ष म्हणून लोकसभेच्या मैदानात होते. त्यांच्याकडे देखील काही मतं वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील जरांगे फॅक्टरविषयी बोलायचं झालं तर जरांगे फॅक्टर खैरेंना गंगापूर आणि कन्नड या दोन विधानसभा मतदारसंघात चांगलाच कामाला आल्याचं बोललं जात आहे आणि या सगळ्यांवरून संभाजीनगरमध्ये मशाल पेटण्याची चर्चा सुरू झाली आहे. आता येऊयात जालना लोकसभेकडे. शेवटची आकडेवारी हाती आली तेव्हा जालना लोकसभेत अडुसष्ट पूर्णांक तीस टक्के मतदान झालेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हीच आकडेवारी चौसष्ट पूर्णांक पाच टक्के इतकी होती. त्यामुळे यावेळी मतदान चार टक्के अधिक झाल्याचं दिसून येतंय. यावेळी जालना लोकसभेत सर्वाधिक मतदान झालंय ते भोकरदन विधानसभेत, तर सर्वात कमी मतदान झालंय जालना विधानसभेमधून. शहरी भाग सोडला तर जालना लोकसभेतील ग्रामीण भागातील मतदारात उत्साह दिसल्याचं पाहायला मिळालं. जालना लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर जालना विधानसभा मतदारसंघात साठ टक्के, बदनापूरमध्ये एकाहत्तर पूर्णांक एकतीस टक्के, भोकरदनमध्ये बहात्तर पूर्णांक पन्नास टक्के, फुलंब्रीमध्ये सदुसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, पैठणमध्ये सत्तर पूर्णांक बेचाळीस टक्के तर सिल्लोडमध्ये अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झाले. आता जालन्यात मतदानाच्या दिवशी काय काय घडलं तर जालना लोकसभा मतदारसंघात जालना शहरातील मधुबन कॉलनी इथं जवळपास शंभर मतदारांचं नाव मतदार यादीतून गायब असल्याचं दिसून आलं. त्यामुळं एकच गोंधळ उडाला होता. ही घटना सोडली तर जालना लोकसभेत निवडणूक शांततेत पार पडल्याचं पाहायला मिळालं. आता इथं लोक काय काय म्हणतायत तेही बघूयात. नाही म्हटलं तरी जालना लोकसभेची निवडणूक तिरंगी झाल्याचं बोललं जात आहे. आता तिरंगी म्हणण्याचं कारण म्हणजे भाजपच्या रावसाहेब दानवे आणि काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्याबरोबर मराठा आंदोलक मंगेश साबळे यांनी देखील लोकसभा निवडणुकीत उडी घेतली होती. जालना लोकसभेची निवडणूक जरांगे फॅक्टरवर गेली, त्यामुळं नाराज असलेल्या मराठा मतदार मंगेश साबळे यांच्याकडे खेचला गेल्याचं बोललं जात आहे. मंगेश साबळेंमुळे भाजपच्या रावसाहेब दानवेंचं काम सोपं झाल्याचं बोललं जात आहे. याशिवाय काँग्रेसच्या कल्याण काळेंना उमेदवारी जाहीर करायला उशीर झाल्याचा फटका त्यांना बसल्याच्या देखील चर्चा आहेत. एकंदरीत मंगेश साबळेंचा पाना रावसाहेब दानवेंना व्यवस्थित बसल्याच्या जालना लोकसभेत चर्चा आहेत. आता विधानसभानुसार जालना लोकसभेचं गणित बघायचं झालं तर जालना विधानसभेतून कमळ फुलण्यासाठी पोषक वातावरण असल्याचं लोक सांगतायत. कारण जालना शहराचा बहुतांश मतदार रावसाहेब दानवेंकडे झुकल्याच्या चर्चा आहेत. जालना शहरातील काँग्रेसचे नेते प्रचारात सक्रिय नसल्याच्या मतदारसंघात चर्चा होत्या, त्यामुळं त्याचा थेट फायदा रावसाहेब दानवेंना होताना दिसतोय. भोकरदन विधानसभा मतदारसंघ दानवेंचं होम ग्राउंड आहे. तसंच याच विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान देखील झालंय. त्यामुळं भोकरदनमधून दानवेंनी लाखभर लीड घेतलं तरी आश्चर्य वाटायला नको असं स्थानिक पत्रकार सांगतायत. सिल्लोड विधानसभेत शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी दानवेंचं काम केल्यामुळं सिल्लोडमधून दानवेंना प्रो गेल्याचं बोललं जातंय. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा भाजपच्या हरिभाऊ बागडे यांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथून हरिभाऊ बागडेंनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी रावसाहेब दानवेंसाठी लावलेल्या बूथ लेवलच्या फिल्डिंगमुळे इथून दानवेंना फायदा होईल असं बोललं जातंय. पण काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांचं हे होम ग्राउंड आहे. ते स्वतः इथून आमदार देखील राहिलेले आहेत. याचा त्यांना निश्चितच फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यानंतर जालना लोकसभेतील पैठण विधानसभा मात्र जरांगे फॅक्टरमुळे मंगेश साबळे आणि काँग्रेसच्या कल्याण काळेंमध्ये विभागला गेल्याचं बोललं जातंय आणि हेच चित्र बदनापूर विधानसभेत देखील दिसून आल्याचं लोक सांगतायत. जालन्यात रावसाहेब दानवे जोरदार चालल्याची चर्चा आहे, तर काही विधानसभा मतदारसंघात कल्याण काळे आणि मंगेश साबळे यांच्यात मतविभाजनी झाल्याच्या चर्चा आहेत. सुरुवातीला मंगेश साबळेंचा फटका रावसाहेब दानवेंना बसेल अशा चर्चा होत्या, पण मंगेश साबळे अप्रत्यक्षपणे दानवेंना पूरक ठरल्याच्या बातम्या आहेत. अर्थात हे काही एक्झिट पोल नाहीयेत. लोक काय म्हणतायत, काय चर्चा आहेत आणि कुठं काय चाललं हे आम्ही तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला काय वाटतंय, कुठं कोण चाललं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.